नमस्कार, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी ना टोमॅटोची कढी करते. टोमॅटो सार बोला, कढी बोला, आम्ही हे बोलतो. मी ते ना 4-5 टोमॅटो घेऊन इथे 2 शिट्या पटापट 2 शिट्या काढलेल्या आहेत. हे बघा, मस्त असे टोमॅटो साल अशी त्याची निघेपर्यंत त्याला 2 कुकरनी आपल्या असं टोपात काढण्यापेक्षा आपल्याला इथे कुकरला 2 शिट्टी काढली पटापट की झालं. इथे मी साहित्य घेतलेलं आहे. इथे मी मिरची घेतली, बेडगी मिरची, शंकेश्वरी अशी 2 मिक्स करून घेतलेले आहे आणि पाण्यात 1 तास धणे आणि मिरची भिजत टाकलेली आहे. तर त्याला मी आता काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते. ती मिरची भिजत टाकली की आपल्याला सगळं पटकन बारीक होते, नाहीतर ती ना होत नाही बारीक लवकर. हे धणे आणि मिरची आपल्याला जवळजवळ मी 1 तास भिजत टाकलेली धणे आणि मिरची. धणे आणि मिरची घातल्यानंतर मी इथे 1 वाटी खोबरं घेतले, ओलं खोबरं, आणि जरासाच कांदा घेतलाय. कांदा नाही घेतला तरी चालेल. आणि ही लसूण 7-8 पाकळ्या लसूण त्याच्यातच घातलेलं आहे सगळं. आणि मी आता हे खोबरं आणि हे एक थोडासा कांदा, त्याला कांदा नाही घातला तरी चालतो. आता मी हे मिक्सरला एकदम फाईन करून घेते. याच्यातच टोमॅटो घालायचे, पण माझा मिक्सरचं भांडं लहान आहे म्हणून टोमॅटो वेगळे वेगळे हे करणार आहे. हे बघा, टोमॅटो चांगले हे झालेले आहे. हे बघा, त्यांची सालं अशी काढून घ्यायची आहेत आपल्याला. कुकरला लावले की पटकन होतात अगदी 5 मिनिटात. अशी मी कुकरला लावले, ते गरम आहेत म्हणून मी त्यातच ठेवले. हे बघा, याची सालं काढून हे झाल्यानंतर मी हे पण मिक्सरला लावून घेणार आहे. तोपर्यंत थंड पण होतील. असे बघा, 2 शिट्यामध्ये बघा किती एकदम त्याची सालं अशी पटकन अशी निघालेली आहेत. हे बघा, अशी टोपा शिजवायची गरजच नाही. आणि हे पाणी आहे ते आपल्याला थोडं ते ह्यालाच वापरायचं आहे, आपल्या कढीलाच वापरायचं आहे. आता मी हे सगळं मिक्सरला लावून एकदम याची बारीक फाईन पेस्ट करायची. त्याच्यात हळद टाकते, थोडीशी हळद, तर मी सगळं हे पाणी घालून एकदम फाईन पेस्ट करते. मी कोथिंबीर याच्यामध्ये घालत नाही, कारण का याचा कढीचा कलर आहे ना वेगळा बदलून जातो. मग कोथिंबीर मी कापून टाकणार आहे. आता हे मिक्सरला लावून झाल्यानंतर मी हे पण लावून घेते, हे मिक्सरचं काम करून घेते आणि मग आपल्याला कढीचं दाखवते. हे बघा, आपल्या कढीचं सगळं हे वाटण मी हे तयार केलेलं आहे. ह्याच्यामध्ये मिरची, धणे, खोबरं आणि लसूण हे मी सगळं वाटण तयार केलं आहे. आणि ह्या मिक्सर या एकाच मिक्सरमध्ये पण हे घातलं ना टोमॅटो तरी चालतात, पण माझा मिक्सरचं भांडं लहान आहे, सगळं राहिलं नाही. हे मी 4-5 टोमॅटोची पेस्ट केलेली आहे. हे उकळलेले टोमॅटो आहे आणि अशी साल काढून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे.
आता मी ते तूप ठेवलेलं आहे, आपण आता फोडणीला घालूया. मिरची वाटून केलेलं छान होतं अगदी. अख्ख्या मिरच्या भिजत टाकायच्या आणि वाटून वाटण करायचं, एकदम टेस्टी लागतं. पण मी थोड्याशा मिरच्या ठेवलेल्या आहेत मच्छीला, ह्या अशा रस साराला अशा ठेवलेल्या आहेत माझ्याकडे. तर आपलं तेल तापलेलं, राई जिऱ्याची तेवढी गरज नाही, फक्त मी जरासं टाकते आपलं जिरं. आणि कांदा बघा, कांदा कढीपत्ता, मी कांदा एकदम जरासा घेतला, ह्याला फोडणीला कांदा जास्त लागत नाही. थोडंसं हिंग आणि जरासा कांदा, एकदम जरासा. कढीपत्ता घाला नका घालू, प्रत्येकाच्या आवडीवर आहे. चांगलं हे व्हायला द्यायचं. कांदा लाल झाला की आपल्याला हे वाटण केलेलं आहे ना अख्ख्या मिरचीचं, ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. मिरची, खोबरं, धणे, हळद आणि लसूण हे सगळं माझं वाटण आहे. असं सेम मच्छीला आम्ही असं सेम मच्छीला वापरतो. तर मी याच्यामध्ये कांदा लाल झालेला आहे याच्यामध्ये टाकते. बघते किती लागतंय ते. असं मस्त याच्यामध्ये परतायचं आहे, कारण आपल्याला चांगलं परतलं पाहिजे, कारण की आपल्याला हे सगळं कच्चं आहे आपलं. नंतर भांडं आपल्याला धुवून घालायचं आहे. आता हे टोमॅटोचं पण हे घालू आपण, त्यातच ओतूया. असं मस्त असं सार, टोमॅटोचा मस्त असं सार तयार होतो, मच्छीच्या कढीसारखाच होतो. आम्ही मच्छीची कढी अशीच बनवतो सेम, पण त्याला तेल सुटेपर्यंत भाजायचं, कारण काय ते कच्चं असतं वाटण, काहीच भाजलेलं नसतं, म्हणजे आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे.
आई, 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 माझ्याकडे हळदी कुठे आहे?
बोल.
चॉकलेट आहे का?
फ्रीजमध्ये असेल, आता फ्रीजमध्ये. पोरं आमची रियांची मध्ये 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 आम्हाला त्यांना त्रास होतो. असं तेल सुटेपर्यंत मी भाजलेलं आहे.
या पलटी मारली पाहिजे ना.
हे बघा, आपलं तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं हे केलेलं आहे.
आता मी भांडं पाण्याचं हे धुवून टाकते. मला खूप मसाला लागलेला होता. आणि आता आपल्याला किती वाढवायचं आहे ते वाढवायचं. हे पण मी टोमॅटो उकडलेलं पाणी आहे, ते थोडंसं गाळून घेते थोडंसं असं ग्लासात, आणि ते टोमॅटो त्याच्यात उकडले होते मी. आपल्याला पातळ पण नाही करायचं आहे आणि घट्ट पण नाही करायचं आहे. बघा, टोमॅटोचा तुकडा असाच राहिला खाली, वाटलाच नाही गेला. आता जेवढं पाणी पाहिजे तेवढं मी टाकते आणि मीठ टाकते. झालं आपलं टोमॅटोचं सार तयार. आता अति पण घट्ट नाही करायचं, आपण डाळ कशी करतो तेवढं पातळ करायचं. हे बघा, एवढं पातळ करायचं बस. आता मी वरून मीठ टाकते आणि कोथिंबीर टाकते. झालं. आपल्या कधी तोंडाला चव नसेल ना, डाळीपेक्षा हे करून खायचं, खूप छान वाटतं. मीठ टाकते, आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आणि याला चांगली उकळी येऊन द्यायची. हे बघा, आपल्या टोमॅटो साराला चांगली आता उकळी आलेली. आपल्या टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी मी थोडीशी साखर टाकते, अगदी चिमकिंचित हा, अगदी थोडीशी, म्हणजे त्याला अजून छान चव येते आणि आपल्याला त्रास पण होणार नाही. तर मी गॅस थोडा कमी करते आणि वरून कोथिंबीर घालते. असा आपला तयार झालेला आहे टोमॅटोचा सार. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हे बघा, असं मस्त असं झालेलं आहे. याच्यावर मस्त वाफळता भात खाल्ला की भारीच. पण तो भात पण कसं गरम गरम पाहिजे. हे बघा, असा अति घट्ट पण ठेवायचा नाही आणि अति पातळ पण ठेवायचा नाही, डाळी इतकं ठेवायचं. चला, कसं वाटलं तर मला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आता मी गॅस बंद करते आणि व्हिडिओ पण बंद करते. चला, बाय बाय.